महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये सर्वात मोठी घोषणा आणि क्रांतिकारी घोषणा जी आपण म्हणू शकतो ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये 21 ते 65 वर्षापर्यंतच्या 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनाच्या मार्फत 1,500 रुपये दर महिन्याला 1,500 रुपये दिला जाणार आहे. क्रांतिकारी पाऊल आहे की प्रत्येक माता भगिनी आपलं घरकाम करत असेल, घरी राहत असेल, एखादा छोटासा उद्योग करत असेल, त्यांना 1,500 रुपये म्हणजे आर्थिक सबळता कोणत्याही महिलेला मिळाली तर ती सक्षम होते. आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडकी बहिणीची योजनेचं वातावरण सुरू झालेलं आहे. सर्व अंगणवाडी ताई, आशाताई यांनी हे फॉर्म भरतात आहेत आणि अधिकृत फॉर्म जे काढलेले आहे, ज्यावर मुख्यमंत्री महोदयाचा, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचा फोटो आहे, त्या फॉर्मच्या माध्यमातून ऑनलाईन फॉर्म केले जातात. आणि आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा 4 लाखाच्या वर फॉर्म झालेले आहे अशी माहिती आहे. आणि आता रक्षाबंधन आहे आणि या रक्षाबंधनाच्या दिवशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडून म्हणजे सर्वात मोठ्या भावाकडून आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून म्हणजे एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री, देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार दुसरे उपमुख्यमंत्री, या तिन्ही सक्षम भावांकडून सगळ्या बहिणींना, सर्व जातीच्या सर्व धर्माच्या बहिणींना, लाडक्या बहिणींना आपली 1500 अधिक 1500 म्हणजे 3000 रुपयाची भेट त्यांच्या खात्यामध्ये दिल्या जाणार आहे.